नमस्कार मित्रांनो, मी Nilesh sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एका नवीन ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की कृषीशी संबंधित ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट असतात ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत असतो. आज आपल्याला माहिती आहे की याच्या आधी आता झडपीच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि आता झडपीनंतर महानगरपालिकेच्या आपल्या माहिती आहे समोर निवडणुका आहेत आणि त्याच्यामुळे आता महानगरपालिकेच्या ॲडव्हर्टाइजमेंटची सुरुवात झालेली आहे. आणि महानगरपालिकेमध्ये आपल्या कृषी पदवीधरांसाठी किंवा जे आपले अलाइड बी एस सी फॉरेस्ट्री असू द्या का बी एस सी हॉर्टिकल्चर वगैरे असू द्या, यांच्यासाठी कोणत्या संधी आहेत? तर आत्ताच जस्ट नुकतीच एक ॲड आलेली आहे महानगरपालिकेची आणि ती म्हणजे नागपूर महानगरपालिका. आता नागपूर महानगरपालिकेची ॲड आलेली आहे आणि अजून नाशिक, कोल्हापूर हे जे काही महानगरपालिका आहेत यांच्यासुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येतील. ओके, तर आज आपण बघणार आहोत की नागपूर महानगरपालिकेमध्ये जे काही दोनशे पंचेचाळीस जागाची ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक वृक्ष अधिकारी नावाचे एक ॲडव्हर्टाइजमेंट आहे. वृक्ष अधिकारी म्हणजे आपण याला Tree officer असं म्हणतो. तर बघा, Tree officer हे एक पद आहे महानगर पालिकेमध्ये. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये उद्यान निरीक्षक एक पद असते. उद्यान निरीक्षकमध्ये दोन असतात, एक ज्युनियर उद्यान निरीक्षक, एक सिनियर उद्यान निरीक्षक, ते सुद्धा पद असतात. काही काही ठिकाणी Tree officer हे पद असते. मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा Tree officer हे पद आहे, उद्यान निरीक्षक हे सुद्धा पद आहे. तर बघा, ह्या ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला महत्वाच्या आहेत. तर आज आपण बघणार आहोत की जे काही Tree officer आहे या ॲडव्हर्टाइजमेंट बद्दल बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात प्रथम वृक्ष अधिकारी Tree officer, त्याचं क्वालिफिकेशन्स काय, म्हणजे याची पात्रता नेमकी काय आहे. तर याच्या पात्रतेमध्ये बघा, B S C horticulture, B S C agriculture, B S C forestry आणि जनरल बॉटनी हे ज्यांची ग्रॅज्युएशन याच्यामध्ये झालेले आहेत हे सर्व या पदासाठी एलिजिबल आहेत. बघा, B S C horticulture, B S C agriculture, B S C forestry आणि B S C botany, general botany म्हणत आहोत आपण, ते सगळे पात्र आहेत. आणि त्याच्यामध्ये अजून त्यांनी एक सांगितलं की ज्यांच्याकडे अनुभव असेल उद्यान विकास देखभाल किंवा वृक्ष संरक्षण व संवर्धन किंवा रोपवाटिका संवर्धन याच्यामध्ये ज्याला पाच वर्षाचा अनुभव असेल अशा व्यक्तींना इथं प्राधान्य देण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, याच्यामध्ये जे जागा दिलेल्या आहेत तर जागा आपण बघितल्या की चार जागा आहेत टोटल. याच्यामध्ये एस सी कॅटेगरीसाठी एक सर्वसाधारण जागा आहे, विजा अ साठी एक सर्वसाधारण जागा आहे, ओबीसी साठी एक सर्वसाधारण जागा आहे आणि एस सी बी सी साठी एक सर्वसाधारण जागा आहेत. हे झालं या जागेबद्दल ज्या चार जागा आहेत.
त्याच्यानंतर जर आपण याचा विचार केला सॅलरी तर यस थर्टीनमध्ये हे येते पद, म्हणजे त्याला यस थर्टीन म्हणजे सॅलरीचा जर तुम्ही विचार केला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, म्हणजे स्टार्टिंगला तुम्हाला नाही म्हटलं तरी सॅलरी ती पन्नास पंचावन्न हजाराची सॅलरी राहते, एवढी सॅलरी आपल्याला ती भेटते. ओके, आणि शासनाचं हे परमानंट पद आहे, काही कॉन्ट्रॅक्च्युअल नाही आहे, परमानंट पद आहे. वय जर आपण बघितलं तर वय याच्यामध्ये किमान वय जे अठरा आहे, त्याच्यानंतर ओपनसाठी जर बघितलं तर अडोतीस आहे आणि जे ओबीसी वगैरे किंवा मागासवर्गीय जे येतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष एवढं वय यांनी दिलेलं आहे. ओके, नेक्स्ट येतो की याचे फॉर्म केव्हापासून चालू होणार आहे, त्याचे फॉर्म होणार आहे तर सव्वीस बारा ते पंधरा एक दोन हजार चोवीस पासून याचे फॉर्म चालू होत आहेत, म्हणजे सव्वीस बारा ते पंधरा एक पर्यंत. एक्झाम कोण घेणार सर, तर याची एक्झाम्स घेणार टी सी एस. ओके, याची एक्झाम टी सी एस घेणार आहे. आणि सर याचा सिलेबस किंवा याचा पेपर कसा असेल तर पेपरमध्ये जो राहणार आहे त्याच्यामध्ये मराठीचे पंधरा प्रश्न राहणार आहेत, इंग्लिशचे पंधरा प्रश्न राहणार आहेत, त्याच्यानंतर जी एसचे पंधरा प्रश्न राहणार आहेत आणि बुद्धिमत्तेचे पंधरा प्रश्न राहणार आहेत. म्हणजे हे पंधरा चूक साठ आणि चाळीस प्रश्न हे तांत्रिकचे असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि हे तांत्रिकचे प्रश्न हे ड्युएल लँग्वेजमध्ये असणार आहेत, म्हणजे दोन भाषामध्ये हे तांत्रिकचे प्रश्न असणार आहेत. म्हणून आपण जे इंग्लिशमध्येही प्रिपरेशन्स केली तांत्रिक प्रश्नासाठी तर काहीही प्रॉब्लेम नाही, कारण दोन भाषांमध्ये हे प्रश्न राहणार आहेत. तर ही एक संधी आहे. तुम्हाला वाटत असेल वॅकन्सी कमी आहेत, पण एक वॅकन्सी जरी असली तर काही प्रॉब्लेम नाही तिथं ट्राय करण्यासाठी, जर तुम्ही बाकीच्या एक्झामची तयारी करत नसाल तर. ओके, तर याच्या मी तुम्हाला याच्यासाठी सांगितलं की हा अभ्यास तुम्हाला जेव्हा उद्यान निरीक्षक वगैरे अजून महानगरपालिकेच्या जागा येतील त्याच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा राहणार आहे. लवकरच आपण काय करणार आहोत की ह्याचे अपडेट्स पुढच्या ज्या परीक्षा येतील आपल्या यूट्यूब चॅनलला देत देणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा. आणि याचे जे काही तांत्रिकचा जो पोर्शन्स आहे, जसं की आपण बघितलं माग मागे उद्यान निरीक्षक किंवा याच्यात सुद्धा बघितले त्या पेपरमध्ये जे विचारलेलं आहे याचा जो तांत्रिकचा पोर्शन्स आहे, जसं फॉरेस्ट्री झालं, हॉर्टिकल्चरचा पोर्शन्स, ते तांत्रिकची टेस्ट सिरीज सुद्धा आपले याच्यावर घेऊन येत आहे स्पेशल तांत्रिक, कारण मराठी इंग्लिश टी सी एसचा सगळा पॅटर्न तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे तांत्रिक खूप महत्त्वाचा राहणार आहे. ज्यांचे चाळीस पैकी तीस क्रॉस करतील जे त्या ते शंभर टक्के फायनल लिस्टला राहतील. तीस बत्तीस जेवढं तांत्रिकला आपल्याला जास्त वेटेज देता येईल, जेवढं मॅक्झिमम मार्क घेता येईल तेवढं इथे इम्पॉर्टन्स राहणार आहे. त्याच्यामुळे तयारी चालू ठेवा. लवकरच आपलं Sadar e-Agri Platform हे जे ॲप आहे, या ॲपमध्ये मी तांत्रिकच्या टेस्ट याच्यावर लवकरच घेऊन येत आहे. त्याचं त्याच्यासाठी टेलिग्राम जे चॅनल दिलेलं आहे, आपल्या कमेंट्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, कमेंट्समध्ये बघा टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, ते दोन्ही टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. नंतरची जे महत्त्वाचे अपडेट देणार आहे मी तुम्हाला ती देणार आहे रेशीम संचालय संचालनालयाच्या जागा येणार आहेत, त्याचे सुद्धा अपडेट लवकरच मी देत आहे. किती जागा असतील काय काय सिलेबस असू शकतो, तो सुद्धा एक तांत्रिकचाच आपला पोर्शन्स आहे. त्याच्यामुळं नेक्स्ट व्हिडिओ आपण आपला रेशीम संचालनालय, पशुसंवर्धन याच्यावर सुद्धा आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर नवीन असाल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत आपण इथंच थांबू.